हाय हॅलो सगळ्यांना, आज आम्ही आमच्या गावाला जाणार आहोत. तर आमच्या सुनबाईचा माधुरीचा ववसा न्यायचा आहे, त्याचं सामान आणण्यासाठी आम्ही आज गावाला चाललेलो आहोत. आमचं गाव वाघोलीपासून पंचेचाळीस किलोमीटर आहे. तर एक अर्धा पाऊण तासाचा रस्ता आहे. आम्ही चाललो आहोत गावाला. चला तुम्हालाही आज आम्ही आमच्या गावाची सैर करू. आता आपण लोणीकंदमध्ये आलेलो आहोत. लोणीकंदमधून पुढे आपल्याला भीमा कोरेगाव इथे जायचे आहे. हे पहा, हा सणसवाडीचा इंडस्ट्रियल एरिया आहे. आम्ही आता सणसवाडीमध्ये आलेलो आहोत. ही पहा, ही कल्याणी खोच कंपनी आहे. बस. हे पहा, हे सणसवाडीचे भैरवनाथ मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे. हे ग्रामदैवत आहे सणसवाडीचे. आता आपण शिक्रापूरच्या चाकण चौकामध्ये आलेलो आहोत आणि चौकामध्ये इथे ट्रॅफिक जाम झालेला आहे. आता आपण शिक्रापूरच्या बाबा चौकातून पुढे चाललो आहोत. आता इथून आमचे गाव जवळच आलेले आहे. शिक्रापूरमध्ये आप- आमच्या मोठ्या दिरांच्या घराचे काम चालू होते. आम्ही तिकडे गेलो. अडीच गुंठ्यामध्ये मोठे असे काम त्यांच्या घराचे चालू आहे.
होय. साक्षीन ते गेले तिकडे.
बहिणीला बहिणीला ये चल म्हणायचं की फोन बिन करायचं एखादा.
अं,
मी काय काय मला फोनच करायचा रात्री बसून की रात्री काल तिकडे गेलो त्या उशाच्या नावाला भेटायला आजारी. काल पर आले उशिरा उठायला आले.
बरं आहे का आता?
हा कधी बांधलेलं पिवळी आणि इकडे एक एक दोन.
पार कडेला पिवळं बा. इथं एक दोन.
हा, काय काय आलो, आलो.
कुठे गेला? हा थांब ना, आले तिकडेच.
तिथे गेलेले काय होती पण लय बेडून बाळ घरात बघून ते कसं केलं हे असं है ना लावायचं.
हा, बे-
ते वरती एक एक नाही
तिथे असं ते तिन्ही सारखे होते. वर एक एक असं
चला की.
हा?
हे कसं काय असं कसं दिसते?
त्याला झालेलं प्लास्टर झालेलं नाही.
हा
ते प्लास्टर झालेलं आहे जरा, सल्ला मारला.
हा
हा वन बी एच के ना,
हा वन बी एच के.
हा हा तिकडे बियाणं गेलं नाही तिथे कोपऱ्यात.
तिकडं बेड आहे ना? हे हॉल.
हा हा घेऊ घाल मस्त मोठा आहे है ना.
हे किचन आहे ना?
हा हा इकडे ना तिकडे संडास बाथरूम.
किचन. हा, हे टॉयलेट बाथरूम.
पाण्याची फोटो काढ तुझा तुझं बरा माल किती
पिलूचे फोटो काढू.
काम करताना इकड इकडे बघ बावळट तिकडे बघत आहे. येडं. इकडे
तुम्ही बघू शकता, आम्ही आमच्या गावात चाललेलो आहे. त्या ठिकाणी भरपूर सारी प्लॉटिंग झालेली आहे रस्त्याला. भरपूर लोकांनी जागा प्लॉटिंगसाठी दिलेल्या आहे. भरपूर लोकांनी जागा घेऊन कंपाऊंड टाकलेले आहे तिथे. त्यामुळे हे पहा किती छान असा व्ह्यू दिसत आहे. नॅचरल हवा चालू आहे, खूप छान वाटत आहे. ऊसाचे ट्रॅक्टर भरून चालले. नारळाची झाडी पहा किती छान दिसते. ज्वारीला कणसं आलेले इथं. ज्वारी आता काढायला आलेली आहे. काकाच्या मैत्रिणीची ही शेती आलेली आहे. काका सारखं तिच्या घराकडे बघत आहे. ती काकाची मैत्रीण राहत होती. हे पहा, खूप छान असं त्यांनी रस्ता पण सगळं झाडी गव्हाची शेती असं वाटत आहे या रस्त्याने वेळेस. आता आम्ही गावामध्ये आलेलो आहोत. हे आमच्या गावातील बँक आणि सैनिक भवन आहे. ही आमच्या गावातील शाळा आहे आणि समोरच या साईडला हे पहा, आमचे आप्पासाहेब ऊस घेऊन आलेले आहेत आणि सई बोरं खात आहे.
नीट राहा.
हा आमचा गायांचा गोठा आहे आणि ही कुटी मशीन आहे. ह्या मशीनमध्ये गुरांना चारा बारीक करून खायला देतात. या साईडला आमच्या दुसऱ्या दिरांचे बंगले आहेत आणि इकडे खाली आमच्या नंदेची शेती आहे. हे आमच्या घराची पाठीमागची बाजू आहे. या साईडला टॉयलेट बाथरूम आहे आणि पुढे ही आमची शेती आहे.
सकाळचं अनुषा पोटी अर्धा तास काहीच खायचं नाही.
काय पाय
येस.
गेलं
नाही.
मलाच भीती वाटते त्याची.
असं वर इकडे लय भारी बघत मान बिन वर करून माणसाला कधी कधी.
छान दिसतंय ना, मस्त असं.
लय भारी आणि लय असं मान बिन काढून कधी कधी माणसाकडे.
आता संध्याकाळचे जेवण करून आम्ही घरी चाललेलो आहोत. गावाकडून काय काय ववसा ते आणला ते मी तुम्हाला उद्या सकाळी दाखवणार आहे. तर गुड नाईट.
कशी उलट दिसते काय? टाइम इकडून आलाय.
घ्या.
हम्म, आडवंच आहे. बाई लय काकाचं दमादमाने मी ते तिळगुळ हे सगळं सांगतो सांगायला. तुझा फोन आला. राहू दे. दाजी घेतलं घे आता सगळ्यांना. यांच्याकडे हे करा.
ए कुकर बंद केला का?
हा, हे आमच्या जाऊबाई आहे, ही आमची भाऊजाई आहे, ही आमची दिदी आहे, हा भाऊ आहे आमचा आणि हे मोठे दीर आहेत. हे दोघ जण गावाकडून आलेले आहेत ववसा नेण्यासाठी. आणि हे काका आहे आणि ते पारूचं पोरग आहे आमचं, मागं लपून बसलंय.
जाणार बाबा. मी जर व्हिडिओ मध्ये आलो तो ऑटोमॅटिक.
बघा ते शुभम बी तिकडे जाऊन बसलाय.
हम्म.
गुळ द्या गुळ.
आमचे काका पण मदत करतात.
काकाने सगळं केलंय, काका मदत करतात.
आई गाडी.
नाही का? चैन तुटली का त्याची? काय तुझं नाव ते आहे का नाही कुणाच्या?
म्हणलं म्हणे.
आणि हे आता ह्यांनाच लग्नाला आले तरी मग कार्यालयात येतं. दाजीन ते म्हणत होते ना, हानू दाजीन ते यायचं यायचं देते तुम्हाला.
हा हा लग्नाला. राहू दे.
थांबा. हा ती बॅग हाय हाय काका, नाही तर मग देते परत मग देते.
हाय का पिशवी द्यायला? हाय ना, हाय त्याच्यात टाक मग. हा टाक त्याच्यात मग. चल जाऊ का मग?
हा
राहते रात्रीच पडली होती ना.
हे गहू नाही डिक्कीत ठेव ना.
मग हा कुठं ठेवायचं का मग? दुसरी कुठे ठेवली? पुढे आहे का?
पुढे पुढे ठेव.
एक मांडली पुढं, आतमध्ये मांडली.
हा.
हा तुम्ही शुभम ऐक ना. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. धन्यवाद.